ओके का? चालू केलंय का? हा, ए पाय खाली सोड, पाय खाली सोड, पाय खाली सोड, पाय खाली सोड, सोड पाय खाली.
नका बाया.
इथं नीट बसायचं. तर मित्रांनो, आज पण हे नीट उभं राहते मी लाईनीने. आजपर्यंत तुम्ही असं बघितलं की कुत्री वासावनं माणसं हुडकतात, ती वासावनं तुम्हाला सांगतो प्राण्याची शिकार करतात. पण आता आपण हरणाला कुत्र्याची उपमा देणार आहे. म्हणजे कसं, ह्यांना डोळं बांधणार आहे आणि ह्यांना ह्यांची मम्मी ओळखायला लावणार आहे. बघूया खरंच मम्मी जीव आहे का किंवा नुसतं स्पर्शाने हाताच्या मम्मीला ओळखू शकतात का बघणार आहे. जास्त उशीर न लावता इकडे बघा, कोणाला बांधायचं पहिलं? बरं, हे असे नंबर नाही, ही छोटा आहे ना एकदम, त्याला आधी बांधू. तर आपण ओमला पॅक बांधून घेतोय बघा हे असं करून. आणि ओम काय करायचं माहितीये का?
काय?
आता ह्याला मी मस्त बांधतोय मित्रांनो, पण विषय असा आहे की आता ह्याने बघितले असं मम्मी इकडे बसली, पण ह्यांची तुम्हाला सांगतो आलट पलट करायची कशी पण. आणि ह्याला ओळखू येतं, तोंडाला हात लावायचा बरं का, तोंडाला हात लावून मम्मी कुठली ओळखायची. तुझी असली म्हणायचं मम्मी, नाही तर पूजा काकी म्हणायचं. हा, ए तुम्ही उभा राहा, दोघे उभा राहा. हा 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 हा, राईट म्हणल्यावर त्याला कळत नाही, त्याला उजवं डावं कळणार, तो त्या कानात सांगतोय राईट राईट. ए जा, ए, नाही, घ्या घ्या आता बघू. ए खाली बसा, खाली बसा दोघी. हा, तोंडाला हात लाव, तोंडाला हात लाव. कोण आहे, कोण आहे ओळख पुढे घे. हा का नक्की का? मम्मी का? पूजा काकी नाही ना?
नाही.
मम्मी ना?
हा.
मम्मी ना?
कशा ना बाबा मम्मीचे?
बताई.
हा, ते ते- तो- हा? ए, लाटा भाड्या, तुला बोललेलं सुद्धा कळणार नाही, ते फसला. कारण की बघा मी आदला बदल केली, त्यांनी ध्यानात ठेवलं होतं फक्त एकच की ही इकडं मम्मी तेवढ्या चार पावलाच्या हिशोबाने आलता, पण मी आलटा पलट केली, ओम हारलेला आहे.
आडता बरं का पण. इकडनं आलता.
बरं आता आपण बघूया कृष्ण ओळखतोय का. गालाला फक्त हात लावायचा. तर ही पॅक बांधून घेतोय. बघूया आता आपल्या वासावनं स्पर्शावनं आपली मम्मी ओळखू शकतात का. आजपर्यंत तुम्ही वेगळं. हा ओके बांधलं का?
नाही दिसत मला.
नाही दिसत ना? हा ओके का? सोडू का? तिकडे तिकडे दाखव, त्या दोघींवर, त्या दोघींवर दाखव. ए बसा खाली. हा आता मम्मी ओळखायची. हा हा बघा, जा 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 पुढं पुढं जा. ए थांब थांब, दातीच का हसते कशाला तू?
अहो, ते
इकडे बस, इकडे बस, इकडे बस.
ते हुशार आहे, हसू कंट्रोल केलं.
ती आवाजानं ओळखतंय.
मला काय माहिती?
हा हस नको, हस नको. हे ह्याच्यावर दाब थोडं, ह्याच्यावर घे. हा ए जा रे बाबा जा. गालाला हात लावायचा का वासा ओळखतो रे? लय कॉन्फिडन्स असं. ए हात लावू नको, गालाला हात लावायचा, गालाला. हा गालाला. ए मागे ये. आता गालाला हात लाव ना.
मम्मी.
<laughs> त्यांनी पहिलं इकडे इकडे घे, इकडे कोण आहे?
मम्मी.
मम्मी ना?
हा.
त्यांनी काय केलं माहितीये का? कृष्ण हुशार आहे बरं का.
हाताला.
त्यांनी पहिलं अंग तपसून बघितलं आणि परत त्याला त्यांनी गाल धरला, असं गाल पहिलं ओढून बघितलं. गाल चांगलं हातात बसलं होती, म्हणला मम्मी या. बघितलं, लय हुशार. ते गाल इकडं बघा, हिचं गाल आहे ना वर आलं, तिचं गाल खाली येतं, म्हणून त्यामुळे
अयो.
खाटला बदल करायची का नाही?
हातला बदल केलती की, पण त्यांनी ती लय हुशार आहे, त्यांनी गाल ओढून बघितलं आणि ओमने एकच फक्त ध्यानात ठेवलं की मम्मी हिकडल्या साईडला, त्यांनी डायरेक्ट जाऊन मम्मीच मारला पूजाला, तिकडे आईकडे दाखव.
नाही ते हसल्या अंग पण तपासलं. तुझ्या एवढं ध्यानात येत नाही हो.
आता आता नंबर आहे राधूचा. आणि आईकडे काय केलंय, आईला काय माहितीये का? आईला दिलंय तुम्हाला सांगतो ह्या दोघांकडे वॉचमॅन म्हणून. इकडे बघितलं, ही दोघी जण एवढा कालवा करते रडते. आईला म्हणलं ह्या दोघींना घेऊन जावा खाली, म्हणलं आमचं गेम होऊस तर. बरं चला आता बघूया. ओम तर हरला, त्यांनी फक्त लक्षात ठेवलं होतं इकडे मम्मी पण ए चलो दे हे असलं ते गाणं इथं आल्यावर तिला बाहेर घेऊन जा, बाहेर घेऊन जा.
ए कृष्णा रे, तिकडे बघ. आम्ही बाहेर ठेवलंच नाही सर.
आणि इकडे बघा, कृष्णाने राईट ओळखलं. ए का हलवलं ते? हो गे अशी करते बघितलं, एका जागेवर गप्प बसा. बस इथं गप. आता राधू राधू ओळखते का बघा.
ए ओ कोण कृष्णा दे क्या ओ दे.
आता राधूला पॅक बांधतोय मी. आणि बघा मजा बरं का. प्रियंका प्रियंका इकडल्या साईडला बस.
हा सांगा तिने ऐकली की.
पण तिने पाहिजे, तिला काय माहित मी कुठली साईड म्हणलोय तेव्हा. इकडली साईडला बस, इकडे तिकडे दाखव की. हा तिकडल्या साईडला. आता हे काम कर, तू ह्या खुर्ची बस, ह्या ह्या खुर्ची बस प्रियंका, तू ह्या खुर्ची बस आणि तू त्या खुर्ची बस. ए तुम्ही दोघं उठा तिकडं व्हा. ओम हारलेला होता.
ओळखते पण.
कृष्णा आणि गालावर ओळखलं.
इकडे.
आता मम्मी हिकडल्या दोन खुर्च्यांवर बसले त्या. हा कुठे काय ह्याला काय माहिती, तिथं दाखव ह्याला, ह्याला आपण बघूया.
गोल गोल फिरवा त्याला.
आता तू मोठी म्हणून तुला लांब सोडतो आणि तो जा आता ओळख मम्मी कुठे जा. आता बघूया कुठे जाते काय माहिती. हात हात लावू नको, हात लावायचा नाही. थांब, हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, हा, हात लावायचा नाही.
तिकडे लपलंय.
बघूया आपण आता गालाला, फक्त गालावर ओळखायचं.
पप्पा कुठे आहे?
पप्पा तिकडे इथं घराच्या बाहेर.
बघ ना. हा, हात लावलाय, हात लावलाय, हात लावलाय.
मम्मी.
हा मम्मी का नक्की का?
मम्मी.
थांब फसली, थांब नीट हात लाव, नीट बघ अजून चेक कर. चॅनस अजून एक देतोय, चॅनस एक देतोय तुला.
मम्मी.
दोन हात लावून बघ अजून पण फसती तू.
मम्मी या.
राधू तुला चॅनस देतोय अजून, खरं का?
खरं घडते बर का.
Confirm confirm.
हा.
हा पब्लिकची मदत घ्यायची का नको? मम्मी मम्मी ना नक्की?
लपलेलं
हा.
हा होय मम्मी का नक्की?
मला नाही.
हा नीट बघ अजून कोण आहे ती, नीट नीट बघ ना एकदा हात लावून नीट.
मम्मीचा.
फायनल का?
खोट बोल.
फायनल का?
मम्मी.
हा मम्मी का?
मम्मी.
हा, बघ. अरे देवा, बघ.
राज नाही, बरोबर सांगितलं होतं.
कस काय फसली? बघा.
तू बरोबर ओळखलं होतं. आता पलटी केली पप्पाने.
बाबूला माझा राईटच ओळखलं होतं माझ्या बाबुल्याने. तिने बरोबर मान बघितली पहिली आणि गालू केलं चेक, मम्मी राईटच ओळखलं. पण ऍक्च्युली आपण कसा गेम केला माहिती आहे ना? बघितलं काय केलं, लगेच इथली पलटी तिथं मारली आणि परत त्याला तिने नॉर्मल हात लावला, पण तिने कन्फर्म पहिले केलं तर मम्मीचं हे पलटी मारलेलं माहित नव्हतं. राधूने राईट ओळखलं. आणि हे आमचं सोट्या, ए सोट्या, एक चॅनच देतो तुला.
काय करतो, डायरेक्ट करतो, लक्षात येत नाही बघा.
सोट्या
हात लावला की डायरेक्ट
लहान आहे मित्रांनो, हे लहान असल्यामुळे त्याला काय एवढं कळत नाही, पण सांभाळून घ्या.
त्याच्या ध्यानात येत नाही.
काका मला
तू ओळखले राईट. आता आता बघ.
जे आपण पहिलं बोलून तेच हा बोलतो ते.
हा थांबा, आता ह्याला गोल फिरवतो. हा फिर फिर गोल. हा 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 जा. कुठे मम्मी ओळख कोणती ती ओळख?
कुठं आहे?
हा. काय थांबा, तुम्ही काय करणार, ती जाते बरोबर.
मुद्दाम नाटकं करतोय.
हा.
ए कृष्णा, ए तुम्ही जाऊ नका.
ए माग सर, माग सर. हा, बघ कुठे या, लाव हात.
बघतोय बघतोय, खालनं खालनं बघतोय.
हा मम्मी का बघतोय
मम्मी.
खालनं नाही दिसत बघ.
काय? बरं, अशा प्रकारे मित्रांनो काय नाही, एक छोटस म्हणलं आपल्या घरातल्या घरात म्हणलं छोटस गेम घ्यावं. जसं की आपल्या आईला ओळखू शकतात का स्पर्शावर, स्पर्श करून हाताचा किंवा असं तपसून ही वगैरे. तर त्यामुळे ह्यांचं डोळं बांधून बघितलं. ओम पहिल्यांदा फसला, कृष्णाने राईट ओळख, कृष्ण हुशार आहे असं समजा बघतो. राधूने पण राईटच ओळखलं, पण तिला आपण फसवलं, येड्यात काढलं. पण काय नाही, कसं वाटलं काय नक्की सांगा. तुम्ही पण असं घरी बसल्या बसल्या मनोरंजन करत जावा. चला, ओके, बाय, गुड नाईट.